नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी मराठी विषयातील पाठ चौदावा mithacha shodh या पाठाचा स्वाध्याय. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, पूर्वीच्या काळी माणूस कोठे राहत असे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? याचं उत्तर आहे, हरिणे ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडांना चाटतात. या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. पुढील प्रश्न आहे, खनिज मिठाला आपण काय म्हणतो? आणि याचं उत्तर आहे, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. पुढील प्रश्न आहे, माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? उत्तर, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील पहिली रिकामी जागा आहे अ, बरेच दिवस त्यानं ज्या गोष्टींचं टिंबटिंब केलं त्याला खूप आश्चर्य वाटलं. इथे पहिली रिकामी जागा आहे निरीक्षण आणि दुसरी रिकामी जागा आहे आश्चर्य. मग काय होईल वाक्य? बरेच दिवस त्यानं ज्या गोष्टीचं निरीक्षण केलं त्याला खूप आश्चर्य वाटलं. आ आहे, कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा टिंब टिंब चाटू लागला आणि इथे रिकामी जागा आहे दगड. कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. पुढची रिकामी जागा आहे, त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची टिंबटिंब आणि याचं उत्तर आहे माती. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ते पाणी त्याच्या टिंबटिंब नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. रिकामी जागा आहे गुहेपर्यंत. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, का ते सांगा. त्यातील पहिला प्रश्न आहे, आदिमानवाने दगड चाटून पाहिला. का दगड चाटून पाहिला? त्याचं उत्तर आहे, काही हरणे एका झाडाच्या बुंध्याशी असलेला दगड चाटताना आदिमानवाने पाहिले, म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. पुढील प्रश्न आहे, समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले आणि त्याचं उत्तर आहे, आदिमानवाच्या हातापायांना खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले.
पुढील प्रश्न आहे, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. त्याचं उत्तर आहे, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते. आता पुढील प्रश्न तुमच्या अनुभवावर आधारित आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला स्वतः लिहायचंय. इथे एक उत्तर मी लिहून दाखवलंय, पण तुमचं उत्तर यापेक्षा वेगळं असू शकतं. चौथा प्रश्न आहे, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा. इथे आपल्याला लिहायचे कच्चे खाल्लेले पदार्थ, इथे भाजून खाल्लेले पदार्थ आणि शिजवून खाल्लेले पदार्थ. अशा पदार्थांची नावं लिहायची की जे पदार्थ तुम्ही कच्चे खाल्ले आहेत. इथे मी काही पदार्थांची नावं लिहिली आहेत, गाजर, काकडी, बीट, टोमॅटो, मुळा. तुम्ही अजून वाढवू शकतात कांदा, कोबी. त्यानंतर भाजून खाल्लेले पदार्थ, यामध्ये भाकरी, पापड, शेंगा, मका. मक्याची कणसं पण आपण भाजून खातो बघा, म्हणून लिहिले मका आणि चपाती. आणखी काही पदार्थ तुम्ही भाजून खाल्ले असतील तर ते तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर शिजवून खाल्लेले पदार्थ, आपण कोणकोणते पदार्थ शिजवून खाल्लेले आहेत तर त्यातली काही नावं मी इथे लिहिली आहेत. भात, बटाटा, भोपळा, दोडका, वांगे. तुम्ही यापेक्षा आणखी वेगळी नावं सुद्धा लिहू शकता. पुढील प्रश्न आहे, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी माहिती मिळवा. आता तुम्हाला कोणते पदार्थ आपण कच्चे खातो ते माहितीच आहे. उदाहरणार्थ गाजर, काकडी, टोमॅटो, बीट, मुळा यांसारखे पदार्थ कच्चे खावेत. मग ते कच्चे का खायचे, कच्चे खाणं का अधिक चांगलं असतं, तर ते आपण पुढे लिहिलेलं आहे. कारण की जेव्हा आपण अन्न पदार्थ शिजवतो तेव्हा बघा काय होतं, तर अन्न पदार्थ शिजवताना उष्णतेमुळे त्यातील पोषक घटक काही प्रमाणात नष्ट होतात. परंतु काही भाज्या किंवा फळे आपण कच्च्या खाल्ल्याने त्यातील सर्व पोषक घटक आपल्याला मिळतात आणि शरीराचं पोषण होतं. त्यामुळे आपण काही भाज्या आणि फळंही कच्ची खातो, कारण की जेव्हा आपण त्या भाज्या फळे कच्चे खातो तेव्हा त्यामध्ये असणारे सर्व पोषक घटक आपल्याला जसेच्या तसे मिळतात. परंतु ते जेव्हा आपण शिजवून खातो तेव्हा त्यातले काही पोषक घटक हे कमीही होऊ शकतात. म्हणून हे जे जे शक्य आहेत अशा भाज्या आणि फळं आपण कच्चे खाणं अधिक चांगलं असतं. चला पुढील प्रश्न आहे, हा एक खेळ आहे तो तुम्हाला खेळायचा आहे. इथे मी उदाहरण म्हणून काही नावं लिहिली आहेत, परंतु तुम्ही यापेक्षा वेगळे लिहू शकता. त्यांनी काय सांगितलंय प्रश्न सहाव्यामध्ये, हा खेळ खेळा, डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा आणि मग काय करायचं आपल्याला त्यांची चव कशी असते ती लिहायचे. म्हणजे बघा आपण एखादा पदार्थ त्याची जिभेने चव घेतो आणि मग ती सांगतोच कशी, पण इथे आपल्याला काय करायचंय, डोळ्यांवर रुमाल बांधायचा आहे, पदार्थ बघायचा नाही, फक्त त्या पदार्थाचा किंवा त्या वस्तूचा वास घ्यायचा आहे आणि वासावरून ती चव कोणती ती ओळखायचं. आणि बऱ्याच वेळा आपल्याला वासाने सुद्धा पदार्थांची चव ओळखता येते. उदाहरणार्थ बघा, मी इथे लिहिले लिंबू, लिंबाचा चव कशी असते? आंबट, वासावरून आपल्याला कळू शकतं. तसंच मिठाची खारट, आंब्याचा सुद्धा बघा वास घेऊन आपल्याला कळतं आंबा कसा आहे, गोड. आवळा वासावरून कळेल आपल्याला, डोळे बंद असले तरी तुरट. कारलं पण कडू आणि चिंचेचं सुद्धा वासावरून आपल्याला आपण ओळखू शकतो आंबट. तुम्हाला यापेक्षा आणखी काही माहिती असेल तर ती नावं तुम्ही इथे वाढवू शकता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, समानार्थी शब्द लिहा. जंगलचा समानार्थी शब्द आहे वन, झाडचा समानार्थी शब्द आहे वृक्ष, लांब म्हणजे काय दूर, दिवसचा समानार्थी शब्द दिन, समुद्राचा समानार्थी शब्द सागर किंवा रत्नाकर असं सुद्धा म्हणतात, पाणीचा समानार्थी शब्द जल किंवा नीर पण आपण म्हणू शकतो. पुढील प्रश्न आहे खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. त्यातील पहिला प्रश्न आहे, पहिला शब्दसमूह आहे निरीक्षण करणे. मी इथे वाक्य लिहिलंय, मुलांनी बागेतील विविध फुलांचे पानांचे निरीक्षण केले. तुम्ही इथे आणखी लिहू शकतात वेगळं, सहलीला गेल्यावर मुलांनी किल्ल्याचे निरीक्षण केले असंही लिहू शकतात, किंवा आम्ही प्राणी संग्रहालयातील प्राण्यांचे निरीक्षण केले, पुस्तकातील चित्रांचे निरीक्षण केले, किंवा नदीच्या आजूबाजूला असलेल्या झाडांचं निरीक्षण केलं, माशांचं निरीक्षण केलं, असे बरीच वाक्य तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची इथे लिहू शकतात. उदाहरण म्हणून मी हे एक वाक्य इथे लिहिलेलं आहे. पुढचं आहे कुतूहल वाटणे. आता मी इथे वाक्य लिहिलंय बघा, सुगरण पक्षी घरटे कसे विणतो याचे मुलांना कुतूहल वाटले. तुम्ही आणखी वेगळं सुद्धा लिहू शकता. वाढदिवसाला काकांनी आणलेला गिफ्टचा बॉक्स पाहून राजूला कुतूहल वाटलं असं पण लिहू शकता, किंवा आणखी तुम्हाला जी सुचतील ती वेगळी वाक्य तुम्ही लिहू शकता. हेच लिहायला हवं असं काही नाही. अंगाला झोंबणे, इथे मी लिहिलंय पहाटेचा थंडगार वारा अंगाला झोंबत होता. थंड हवा सुद्धा आपल्या अंगाला झोंबते. चला पुढचा प्रश्न आहे बघा काय सांगितलं यांनी इथे, मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्प्रचार तयार करा आणि त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. इथे मीठ शब्द आहे आणि त्याच्या बाजूला लिहिलेले शब्द आहेत जागणे, खडा, महाग आणि जखम. आता हे शब्द ह्या मीठ या शब्दाशी जोडून आपल्याला वाक्प्रचार तयार करायचे, त्यांचा अर्थ लिहायचा आणि वाक्यात उपयोग पण करायचा आहे. बघा, पहिलं मी घेतलंय जागणे शब्द घेतलाय आणि वाक्प्रचार तयार झालाय मिठाला जागणे. याचा अर्थ काय होतो तर मिठाला जागणे म्हणजे इमानी राहणे किंवा उपकारांची जाणीव ठेवणे. मग वाक्य लिहिलंय, महादूगडी अखेरपर्यंत आपल्या मालकाच्या मिठाला जागला. बघा इथे मिठाला जागणे हा वाक्प्रचार वाक्यात आलेला आहे. पुढचा आहे मिठाचा खडा पडणे. मिठाचा खडा पडणे म्हणजे काय तर एखादं काम बिघडणे. आपण एखादं काम हाती घेतलेलं असेल तर ते बिघडतं किंवा एखादं काम सुरळीत चाललं असेल तर ते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड होणे याला म्हणतात मिठाचा खडा पडणे. आता उदाहरणार्थ इथे मी वाक्य लिहिले बघा, दिवाळीच्या दिवशी फटाक्यांमुळे राजूचा हात भाजला, त्यामुळे सर्वांच्या आनंदात मिठाचा खडा पडला. बघा म्हणजे सणाच्या दिवशी सगळे आनंदात असतील, पण अशी दुर्घटना घडल्यामुळे काय झालं, सगळ्यांच्या आनंदावर मिठाचा खडा पडला. किंवा तुम्ही आणखी एक वाक्य लिहू शकतात, ताईने लग्नात घातलेल्या सुंदर फ्रॉकवर भाजी सांडल्यामुळे ताईच्या आनंदात मिठाचा खडा पडला, असे लिहू शकतात. राजूने काढलेल्या सुंदर चित्रावर पाणी सांडल्यामुळे त्याच्या आनंदावर मिठाचा खडा पडला. काही किंवा सहलीची बस वाटेत पंक्चर झाली त्यामुळे मुलांच्या आनंदात मिठाचा खडा पडला असं लिहू शकतात किंवा सहलीच्या आनंदात मिठाचा खडा पडला. पुढचा आहे मिठाला महाग होणे म्हणजे खूप गरिबी येणे किंवा अत्यंत दारिद्र्य येणे. इथे बघा आपल्याला हा शब्द दिलाय की नाही, महाग. महाग हा शब्द आपण तिथे जोडलाय, महाग म्हणजे अत्यंत दारिद्र्य येणे किंवा खूप गरिबी येणे. वाक्य लिहिलंय मी, दुष्काळामुळे गावात जो तो मिठाला महाग झाला. दुष्काळ पडला की गावामध्ये गरिबी पसरते, खायला अन्न मिळत नाही आणि अशा वेळी काय होतं, जो तो मिठाला महाग होतो. पुढचं आहे जखमेवर मीठ चोळणे म्हणजे काय तर आधीच आपण जर दुःखी असू त्यात आणखी भर पडणं म्हणजे जखमेवर मीठ चोळणे, आधीच्या दुःखात आणखी भर घालणे. इथे वाक्य लिहिलंय, खेळाचा सामना हरलेल्या रमेशला चिडवून त्याच्या मित्रांनी त्याच्या जखमेवर मीठ चोळले. समजा आई आपल्यावर रागावलेली असेल, आधीच चिडलेली असेल आणि आपला मित्र कोणीतरी आला आणि त्याने आणखी आईला तुमची काहीतरी तक्रार केली तर आई तुमच्यावर आणखी चिडेल. मग तुम्ही तुमच्या मित्राला काय म्हणाल, कशाला माझ्या जखमेवर मीठ चोळतोय? आलं लक्षात? जखमेवर मीठ चोळणे म्हणजे काय, आधीच्या दुःखात आणखी भर घालणे. या ठिकाणी बघा आपला स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय खूपच कमी आहे, त्यामुळे सगळ्यांनी चटकन लिहून पूर्ण करा.
तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहून कळवू शकता. धन्यवाद.